गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हुपरी जवाहर साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला असून यावेळच्या हंगामातील पहिला अपघाताचा बळी हुपरी येथे गेला असून कागल MIDC रोडला असणाऱ्या व्यंकटेश सहकारी सुतगिरणीच्या जवळून लग्न समारंभ आवरून ॲक्सिस गाडी नंबर MH 09 BC 2169 वरून गावी येत असताना उसाने भरलेल्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने व मागून आलेल्या हौदा टेम्पो MH 09 CU 2854 या दोन्हींचे चाके अंगावरून गेल्याने हुपरी येथील हुपरी शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुनील पुरंदर गाट यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातग्रस्त सुनील यांना हुपरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं असता त्या ठिकाणी शवविच्छेदन विभाग बंद असल्याने त्यांना इचलकरंजी येथील IGM हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राची अवस्था ना घर का ना घाट का अशी केली असून हुपरी येथील नागरिकांना तसेच पाचगावातील नागरिकांना इचलकरंजी किंवा कोल्हापूरला जावं लागत असून इतकं मोठं रुग्णालय असून हुपरीसारख्या नगरपालिकेच्या गावामध्ये शवविच्छेदन विभाग चालू नसल्याने हुपरीतील नागरिकांमधून असंतोष निर्माण होत असून सरकारी रुग्णालय असूनसुद्धा सरकारी रुग्णालय रामभरोसे ठेवलं आहे, याचं उत्तर लोकप्रतिनिधी का देत नाहीत असा सवाल सध्या निर्माण झालाय. या अपघाताचा अधिक तपास हुपरी पोलीस करत आहेत.